दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांचे आंदोलन सहाव्या दिवशी मागे. दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना खरीप दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिम व दोन हजार एकवीस दोन हजार तेवीस खरीप व रब्बीचा पीक विमा संरक्षण रक्कम अदा करण्यात यावा या मुख्य मागणीसह अन्य मागण्यांसाठी दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक चोवीस जानेवारीपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू होते. दिनांक चोवीस जानेवारी रोजी निवासी उपजिल्हाधिकारी यांनी दिलेल्या पत्र व दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी दिलेल्या पत्रातील आश्वासनानुसार इर्शाद पाशा समेत दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी त्यांचे आंदोलन आज दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेले आहे. आपण पाहूयात सविस्तर वृत्तांत.
दुधगाव महसूल मंडळाच्या वतीनं पंचवीस टक्के अग्रिमसाठी गेल्या चोवीस तारखेपासून सन्माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही बेमुद्दत धरणे आंदोलनाला बसलो होतो आणि शासन स्तरावर सन्माननीय कृषी अधीक्षक परभणी व माननीय जिल्हाधिकारी यांनी कक्ष अधिकारी कक्ष अधिकारी मंत्रालय मुंबई यांना पत्रव्यवहार केल्याने तात्पुरत्या स्वरूपात आम्ही हे आंदोलन थांबवत आहोत.